हॅलो, नमस्कार. मी Anita, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. इथं मी इस्त्री करत आहे माझ्या कपड्यांना. फ्रेंड्स, आपण आपल्या घराला, आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्याला अगदी up to date ठेवतो. कुठलीही गोष्ट आपल्याला जागेवर हवी असते आणि नीटनेटकी हवी असते. मग फुलदाणीसुद्धा इथली तिथं नको, तिथली इथं नको, किंवा किचनमधलं भांडंसुद्धा आपल्याला इकडचं तिकडे नको असतं. अगदी सगळं काही आपल्याला up to date लागतं. मग स्वतःला पण up to date ठेवायला हरकत काय? आपण जेव्हा बाहेर निघतो तेव्हा कपडे कपाटातून काढले आणि तसेच आपण घालतो आणि निघतो. मग आपल्याला up to date ठेवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? तर कमीत कमी आपल्या कपड्यांना व्यवस्थित तरी ठेवलं पाहिजे. कपडे इस्त्री करून ठेवले ना, मग कुठलाही ड्रेस आपण वेअर केला तर आपल्याला खूप छान फील होतं. बाहेर जाताना आपण up to date असले तर खूप छान वाटतं आणि बाहेर बघणाऱ्या व्यक्तीलासुद्धा असं वाटतं की हां, ही छान पर्सनॅलिटी आहे. तर आपल्याला up to date ठेवण्यामध्ये, आपल्या पर्सनॅलिटीला चांगले ठेवण्यामध्ये आपल्या कपड्यांचा खूप हातभार असतो. म्हणून त्यांना नीटनेटकं ठेवणं गरजेचं आहे. जसं मी नेहमीच सेल्फ केअरबद्दल बोलत असते, मेकअप आहे किंवा मग आपली स्टाईल आहे कपडे वगैरे घालण्याचे, त्याबद्दल बोलत असते. तर आपल्या कपड्यांना अशा प्रकारे आपण इस्त्री वगैरे करून ठेवलं तर आपण बाहेर निघताना कुठलाही ड्रेस वेअर करू शकतो आणि up to date दिसू शकतो. तर घराची आवरावर पण मी केली आहे, माझे कपडे वगैरे इस्त्री झाले आहेत. तसंच आता थोडंसं मनाला शांत करण्याची सुद्धा वेळ येते, म्हणजेच मनाची आवरावर. तर तेव्हा तर आपण देवाजवळच जातो. तर दिवाबत्तीची वेळ झाली होती संध्याकाळची, तर इथं मी दिवा लावत आहे. तर आपण कधीही मनाची जी चलबिचल होत असते तेव्हा एकतर आपण छान भजन ऐकतो, छान देवाची गाणी ऐकतो, किंवा मग असं वेगळं काहीतरी शांत, मनाला शांत करण्यासाठी म्युझिक ऐकतो, किंवा एखादा मोबाईलमध्ये किंवा मग टीव्हीमध्ये एखादा कार्यक्रम बघतो ज्याने आपलं मन शांत होईल. तर मनाला देखील आपण up to date ठेवतोच की नाही? तसंच आपण आपल्या गोष्टींना, आपल्या ज्या काही आपण गोष्टी वापरतो त्यांना देखील व्यवस्थित ठेवलं तर आपण स्वतः छान up to date राहणार. मग उद्यापासून आपल्याला छान up to date स्वतःला ठेवायचं आहे बरं का.
तर इथं एक पार्सल आलेलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ओपन केला आहे आणि असा बॉक्स आला आहे, त्यामध्ये ज्वेलरी सेट आहे. तर मी gold plated jewellery set मागवलेला आहे, ज्यामध्ये 2 नेकलेस आहेत, इयरिंग्स आहेत आणि खूप छान क्वालिटीचे आहेत. बघू शकतात नेकलेस किती छान आहेत. आता पुढे सणवार आहे, नंतर लग्नसराई आहे. तर मी ऑनलाईन बघता बघता मला हा नेकलेस ना खूप आवडला. 2 in 1 आहे, कधी मोठा घालू शकते, कधी छोटा घालू शकते, कधी दोघंही घालू शकते. तर असा नेकलेस मी घेतला आहे. तुम्हाला आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. लिंक अवेलेबल असेल तर नक्कीच देईल. संध्याकाळची वेळ झाली आहे स्वयंपाक करण्याची. तर म्हटलं आता कुठली भाजी करू म्हणून विचार करत होते. तर शेवग्याच्या शेंगा मिस्टरांनी आणल्या होत्या मार्केटमधून. तर म्हटलं ते त्याच त्याच प्रकारची भाजी करण्यापेक्षा थोडी वेगळी आपण पद्धतीने भाजी करूया. तर मी आलं लसूण वगैरे सोलून आणि व्यवस्थित कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, धुवून तिला चिरून घेत आहे मिक्सरमध्ये, कारण मग तिचे जे देठ असतात ना ते अडकून जातात मिक्सरच्या भांड्यांमध्ये, म्हणून मी बारीक चिरून घेतली आहे. ओलं खोबरं होतं, ओलं खोबरं मी छान खिसून घेतलं आहे. जर त्याचे तुकडे करून टाकले मसाल्यामध्ये तर मसाल्यामध्ये ते व्यवस्थित बारीक होत नाही. तर काही काही मसाले जे भांडं असतं मिक्सरचं त्यात पण प्रॉब्लेम असतो. तर काही काही खोबऱ्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतो की ते व्यवस्थित बारीक होत नाही. तर खोबरं खिसून घेतलं आहे जेणेकरून मसाला छान बारीक होईल. इथं एक कांदा मी घेत आहे अगदी मध्यम आकाराचा आणि त्याला देखील कापून घेत आहे. खूप सुंदर असा मसाला होणार आहे आणि त्याच्याने भरपूर अशी टेस्टी ही भाजी होणार आहे. शेवग्याच्या शेंगा मी सोलून घेतल्या आहे, कट करून घेतले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये उकळायला ठेवले आहेत. जो काही मसाला केला तो सगळा मी कच्चा घेतलेला आहे. तर सगळंच मी आता मिक्सरमध्ये फिरून घेत आहे. तर मिक्सरमध्ये छान असे बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. खोबरं, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्यासुद्धा मी घेतल्या होत्या. तर बघू शकतात असं छान हिरवागार हे पेस्ट झालेलं आहे, पण भाजी हिरवी होणार नाही. पुढे तुम्ही कंटिन्यू रेसिपी नक्की बघा. तर शेंगा एक 10 मिनटातच छान बॉईल झाल्या होत्या मिठाच्या पाण्यात. तर पाण्यासकटच मी त्यांना काढल्या आहेत आणि कढईमध्ये आता छान मसाला परतून घेणार आहे. तर तेल घातलं आहे, जिरं घातलं आहे, जिरं तडतडल्यावर मसाला घातला आहे. मसाल्याला अगदी कमी तेलामध्येच मी आज करणार आहे. काय आहे ना, दोघांचे कोलेस्ट्रॉल <laughs> वाढत आहे, त्यामुळे आता कमी तेल वापरायचा विचार केला आहे. आता या भाजीचा जेव्हा तुम्ही तवंग बघणार शेवटी तर तुम्हाला असं वाटेल की अनिता काहीही बोलते.
एवढ्या तेलामध्ये भाजी केली आणि तवंग छान दिसतो आहे आणि सांगते की कमी तेलामध्ये, पण तसं नाही. तुम्ही आता बघितलं असेल अगदी कमी तेलामध्ये मी मसाला छान भाजून घेतला. मिक्सरच्या भांड्यातलं त्यात पाणी घातलं आहे, त्याला परत एकदा छान परतून घेत आहे. कांदा आणि खोबरं त्याचा जो कच्चापणा निघाला की आपला मसाला छान तेल सोडायला लागतो. इथं मसाला मी छान होऊ देत आहे झाकण ठेवून एक 5-1 मिनटं, आणि मसाला झाल्यानंतर मग यामध्ये बाकीचे मसाले आपण घालणार आहोत. तर थोडी वेगळ्या पद्धतीची भाजी आहे, पण तुम्ही करून बघाल तर तुम्हालाही नक्कीच आवडेल. ही बॉटल तुम्हाला दाखवत आहे, बिस्लेरीची बॉटल आहे, पण त्यामध्ये काय आहे ते तुम्हाला सांगते. तर यामध्ये छान असं देशी तूप आहे, गावरान तूप आहे. तर मिस्टरांचे कुलीग आहेत, त्यांनी त्यांच्या म्हणजे गावाकडून हे आणून दिलं आहे, त्यांच्याकडे म्हशी वगैरे आहेत, तर अगदी देशी तूप आहे. त्यांनी असं बिस्लेरीच्या बॉटलमध्ये भरून दिलं होतं, तर मी त्यांना तसंच ठेवून दिलं होतं लागेल तसं काढायला. तर खूप छान तूप आहे, बघू शकतात, अगदी सुगंधही छान आहे त्याचा आणि टेस्टसुद्धा. तर आता माझा तो जो हिरवा मसाला झाला होता, त्यानंतर मी थोडं धने पावडर घातला आहे, लाल तिखट पावडर घातला आहे आणि हिरवी मिरची सॉरी हळद वगैरे घातली आहे, लाल मिरची आणि धणे पावडर, हे सगळं काही मी घालून दिलं आहे. आणि थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मसाला छान आता याला परतून घेऊ. थोडं काश्मीरी लाल मिर्च घातली आहे, थोडासा रंग वगैरे छान येईल भाजीला म्हणून. तर आपण हे सगळे जे मसाले आहेत ना छान भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी तेल खूप कमी प्रमाणात वापरलेलं आहे आणि आता खरंच प्रयत्न करत आहे की अगदी कमी तेलामध्ये भाजी व्हायला पाहिजे म्हणून. तर आता यामध्ये थोडंसं मी गरम पाणी सोडणार आणि त्यानंतर मी शेंगा वगैरे सोडणार. तर शेंगा वगैरे टाकताना मला म्हणजे व्हिडिओ मिस झाला आहे, पण मी शेंगा वगैरे घालून आणि आवश्यकतेनुसार पाणी घातलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि किती सुंदर रंग आलेला आहे. आणि उकळ जेव्हा येईल ना, उकळी येईल ना, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात की भाजी कशी छान दिसत आहे आणि टेस्टीसुद्धा लागली होती. तर बघू शकता तिथं भाजीला छान उकळी आली आहे. तर तवंग छान सुटला आहे, तेल सुटलं आहे भाजीला, दिसायला पण छान दिसते आणि टेस्टी तर होणारच आहे, स्वाभाविक आहे. <laughs> तर तुम्हीसुद्धा अशी भाजी करून बघा, भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाण्यासाठी. भाजी तयार आहे, कोथिंबीर घातलं आहे. इथं मिस्टर तुम्हाला दाखवत आहे, हे आहे massager याला लावलं ना की छान मसाज होते. तर हे त्यांनी विकत घेऊन आणलं होतं शॉपमधून. तर असं बघू शकता तुम्ही, इथं मानेला लावलं की इथं मसाज होते. ॲक्च्युली मागच्या महिन्यात मिस्टरांची तब्येत जरा खराब झाली होती. बरंच आम्ही टेन्शनमध्ये होतो, कारण त्यांना वन साईडला मुंग्या येत होत्या पूर्ण बॉडीला वन साईडच्या. तर डॉक्टरकडे जे दाखवलं तेव्हा MRI वगैरे करण्यात आलेलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर त्यात त्यांचं निघालेलं आहे की लेफ्ट साईडला त्यांची जी मानेचं जे हाड मानेची जी गादी आहे ती राईट साईडला सरकली आहे. तर त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे आणि फिजिओथेरपीसुद्धा. तर आज फिजिओथेरपीच्या मॅडम आल्या नव्हत्या म्हणून घरीच त्यांनी शक्कल लढवली आणि हे मसाजर लावलेलं आहे. तर याने खूप फरक पडतो. त्यांनी खूप छान पद्धतीने म्हणजे लावलेलं आहे इथं अगदी व्यवस्थित ज्या ठिकाणावर त्यांना प्रॉब्लेम होता तिथं, आणि ते व्हायब्रेट होत असतं. ते कसं यूज करतात ते तुम्हाला आता मी माझ्या हातावर लावून दाखवणार आहेत मिस्टर. तर याच्यातनी जिथं तुम्हाला पेन होत असेल ना तिथंसुद्धा लावू शकतात हातपाय वगैरे.
फंक्शन तुम्हाला दाखवतो. आव <laughs> व्हायब्रेट होतंय ते.
हे प्लस केलं तर वाढणार असं.
बापरे, किती वाढलं ते.
आणि हे मायनस केलं तर कमी होतं. आणि हे चेंज मोड म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असे. हे आता चेंज झालं असणार.
खूप जास्त म्हणजे असं व्हायब्रेट होतंय आणि करंट लागतंय. ऑन ऑफचं कुठलं आहे?
ऑन ऑफ ते काढलं की हे मायनस केलं झिरोवर येतं, काढलं की बंद होऊन जातं.
आधी झिरोवर आणायचं आणि मग बंद होऊन जातं.
बंद होऊन जातं मग त्याचं असं. हे आता जे
आणि त्याच्यावर हे क्लिक केलं तर मग ऑन होत असेल.
हे आता बंद आहे.
बंद, हां, करंट बंद झाला आहे.
आता हे प्लस केलं की ते वाढणार. हे झालं, हे चालू झालं.
आ <laughs> किती व्हायब्रेट होत ते. करंट लागतोय, करंट.
आता मग चेंज होणार. आता काय वाटते?
झिंझिण्या येत आहे बिलकुल एकदम अशा, है ना.
आता असं खेचत असेल.
आता हां, खेचत खेचता येते.
6 7 आता
फिजिओथेरपीचं काम तर हेच करतंय.
मग तेच आहे, ते एवढंच आहे का ते मशीन आहे आणि एवढं स्पीड ठेवते ते. आता
आता कमी आहे म्हणजे असं.
वाय मुंग्या मुंग्यासारखं.
हा, मुंग्या मुंग्यासारखं. अरे हा, कमी करा, कमी करा, खरंच कमी करा. ते व्हायब्रेट होतंय बघ, व्हायब्रेट होतंय. हात हात.
हात हलतोय आपोआप.
हम्म.
तर असं उपयोगी हे मसाजर आहे. याला मागच्या साईडला एक गम लावलेला असतो वेगळ्या प्रकारचं, ज्याने हे बॉडीला चिकटतं.
बंद असल्यावर काहीच नाही होत, तो ऑन केला की मग हाताला करंट लागतो.
तर खूप छान आहे हे, उपयोगी आहे. खूप पेन होत असेल एखाद्या पायाला किंवा कमरेला, मानेला, तर तुम्ही त्याला हे लावू शकतात.
याला काय असं गम आहे ना चिटकवण्या.
तर चला आता मिस्टरांना जेवण वाढत आहे. चपाती, कांदा, छान अशी रस्सा भाजी, शेवग्याच्या शेंगाची आणि एक बेसन लाडू. ताट वाढून झालेलं आहे. भाजी कशी वाटली, भाजीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा ऑल ओव्हर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.